नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय श्री महाकाल. आज आपण सुधाकरच्या प्लॉटमध्ये, या प्लॉटमध्ये जवळपास 3 ते 4 स्प्रे मिकनल 32, मिकमॉलजी, पोटॅशियम सोनाईटचे झालेले आहे. पावसाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. आपण काडीची मॅच्युरिटी बघू शकता आणि बेसल डोस सुद्धा रानडेचा आहे. हा रानडे प्रात्यक्षिक प्लॉट आहे. आता ते शेतकरी तर नसल्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ बनवावा लागत आहे का. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्यांचं वालं नाव आणि नंबर पण मेन्शन करणार आहे. तर बघू शकता का कशी काडीची मॅच्युरिटी बघू शकता आपण अशा पद्धतीने. हा प्लॉट मातेरवाडीचा आहे, त्या हिशोबाने आपण नियोजन केलेलं आहे. हा सुधाकरचा प्लॉट आहे. एक 5 वर्ष झाले या प्लॉटला. आता लाल झालेली सर्व सुधाकरचा प्लॉट आहे हा आणि खाकी पडायला सुरुवात होते. तर बरेचसे शेतकऱ्यांचे मला फोन आले होते का चुना मोरचूद झाल्यानंतर आपल्याला मिकनल 32, मिकमॉलजीचे स्प्रे घेता येतील का? जर इन्स्टंट चुना जर मोरचूदमध्ये वापरलेला असेल तर दुसऱ्या दिवशी एक दिवस गॅप देऊन आपण मिकनल 32, मिकमॉलजी, पोटॅशियम शोनाईट हे 200 लिटरला जर प्रमाण पाहिजे असेल तुम्हाला तर मिकनल 32 काडी बांधायला 750 ग्रॅम, मिकमॉलजी 250 ग्रॅम, पोटॅशियम शोनाईट 750 ग्रॅम आपण घेऊ शकतो. आपण बघू शकतो या प्लॉटची कंडिशन. इथं बऱ्यापैकी गाडी मॅच्युरिटीला सुरुवात झालेली आहे आणि खूप चांगलं नियोजन आहे त्यांचं आलं. तर जर तुम्ही खड्याचा चुना वापरत असाल तर त्याच्यामध्ये परंदी मागचे जे काही स्टोमेज असतात ते बंद असतात. जवळपास 70% जर स्टोमेज ओपन झाले पाठीमागचे तर तेव्हा तुम्ही मिकनल 32, मिकमॉलजी, पोटॅशियम शोनाईटचे स्प्रे घेऊ शकता. नाहीतर जर तुमचा चुना जर चांगला लेप जर बसलेला असेल पानाला तर तुमच्या याला तेवढ्या पद्धतीने अन्न पुरवठा आणि मिकनल 32 जरी मारलं तरी ते एवढे रिझल्ट देणार नाही. तर पूर्णतः 70%पर्यंत तुमचं जर स्टोमेज ओपन राहिलं पाठीमागचं तर तुम्हाला मिकनल 32, मिकमॉलजीचा स्प्रे करता येणार. धन्यवाद.